सबस्क्राईब करा आशाची रसोई चॅनल आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन ॲक्टिवेट करायला विसरू नका.
खेकडी खेकडी चिंबोऱ्या चिंबोऱ्या तोडतोय. हे बघा, एवढ्या तोडल्यात. इथं बारीक बारीक मासं आहेत नदीतलं.
हा मग नांगे ठेवणार आहेत ना, ठेवायचे.
तर आता आपल्याला आज खेकड्याचा ब- रस्सा बनवायचा आहे. तर खेकडी बघितलीच असेल तुम्ही मागाशी, आणि तो पण चुलीवर आणि खपट्या भरून, खपट्या असतात ना खेकड्याच्या, त्या त्याच्यासाठी साहित्य बघा. त्याचं पीठ असतं ना ते वेगळं असतं, तयार करायला लागतं, पण हे मी आता तयार केलेलं नाही म्हणून बेसन घेतले बेसन घेतले हळद घेतली अर्धा चमचा, काश्मीरी मिरची पावडर, मीठ, कांदा, कोथिंबीर, कांदा भरपूर घ्यायचा, आणि धनाजिरा पावडर घेतला आहे, आणि हा वाटण घेतलेले आहे आपलं जे नेहमीचं वाटण असतं ना जेवणाचं ते, आणि हा कांदा लसूण मसाला. आता ह्याच्यामध्ये मी काय टाकणार आहे, हे तांदळाचं पीठ थोडंसं, आणि जे आपण खेकडे असतात ना त्याची खपटी असते ना, तर त्याच्यामध्ये पिवळा भाग असतो ना तो काढून ह्याच्यात टाकायचा, थोडंसं तेल टाकायचं आणि पाणी टाकून असं कठीण करून घ्यायचा गोळा. आता खेकडी साफ करते ते, नंतर तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस. आता हे बघा, हे खपटे आहेत ना, त्याचा हा पिवळा भाग असतो ना, हा हा काढायचा असतो, हा पिवळा भाग काढायचा हा. आणि हा पिवळा भाग आहे ना ते आपण भरायला काढले ना बेसन वगैरे, त्याच्यात टाकायचं. आणि ह्या खपट्या भरत भरायच्या अगोदर हा बोट घालून सगळं ह्या काढून टाकायचं, त्यातलं स्वच्छ धुवायचं नंतर भरायचं. तर तसं मी आता करून घेणार आहे सगळं. हे पाणी पण घ्यायचं सगळं, त्याला चव येते चांगली. काय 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 लोक आहेत ना हे आतलं काढतच नाहीत, हे पिवळं असं फक्त काढून घेतात
आणि ते आतमध्ये तसंच ठेवतात.
आणि आज असंच ठेवून काय काय लोक भरतात गं. आणि हे ना हे बोट घालून सगळं काढायला लागते घाण, पिवळं काढून घेतल्यानंतर. आता ह्या नांगे आहेत खेकड्याच्या, ह्या बारीक करायच्या आणि ह्याचं पाणी काढून घ्यायचं आणि नंतर मग हे सगळं फोडणीला टाकायचं आहे आपल्याला. आता हे बघा, या खपट्या धुवून घेतल्या, ही घाण काढली बघा अशी, ह्या नको आहेत जास्त आहेत, ही घाण काढून टाकायची असती. आता हे आहे ना, हे हे ह्याच्यात पिठात ओतायचं, ह्याच्यात तेल टाकून घेतले आपण आणि हे चांगलं मिक्स करायचं एक जीव.
ह्याला काहीतरी असं शोध.
आता हे बघा, हे असं कठीण मळून घ्यायचं, जास्त पातळ करायचं नाही. आणि खपटे अशी भरून घ्यायची.
हे असे सगळे भरून घेणार मी.
वंगी
असे तयार करू आपण सगळे. ते नांगे होतेत ना, ते बारीक केलेत. आता हे गाळून घ्यायचं.
शुक शुक
हे पूर्ण काढायला लागतं ना असं.
गाळण्याच्या ठोको एकदा.
हे खपटे सगळे खाली बसले. तर मसाले आणा सगळे, तेल आणा, लसूण आणा चेचून. आणि आम्ही आता फोडणी करतो चुलीवरची. आता फोडणी बघा, लक्षपूर्वक सगळं दाखवले. तर तेल टाकायचं. रस्सा सगळी खाणार आहे आणि तेल माझं.
मी आणली चटणी.
मग माझी पण चटणी तिखटच आहे तसं म्हणाय गेलं तर.
माझं तेल आण.
नको आता टाकलंय ना, कशाला पाणी आणू का मी?
हम्म. हम्म. पाणी का आम्ही बी आणू.
जावा जावांची भांडणं.
जावा जावांची भांडणं चालले ते रस्सा बनवताना बघा, गमतीशीर भांडणं चालले ते.
इकडून कोंबाना पाठव.
आता लसूण टाकायची, चरचर चरचर झाली पाहिजे चांगली लाल भडक.
ते एक असू द्या की फक्त.
आता व्यवस्थित होईल.
झाली लाल.
आणि चालू केलं ना. आता याच्यामध्ये आपल्याला हे पेंद टाकायचे होते. पेंदा आणि नांग घेतले ते ते मिक्सरला बारीक नाही केलं.
खेकड्याचे नांगे.
खेकड्याची नांगी आणि पेंदे. अंगावर येतोय ना
अगं वाचतंय ते.
रस्सा फुटतो ना. आता भरपूर जण विचारतात की रस्सा फुटतो काय करायचं.
हा.
आता हे तर आपण टाकणारच, पण हे थोडंसं असं बेसन पातळ करून घ्यायचं चार चमचे आणि मग टाकायचं ते. टाकू का चटणी? हां, तर पहिले तिखट होईल हा, पोरं बिरं खायची.
अडीच चमचे टाका. तिने टाकलं तरी काय नाही होणार.
बस.
चपाती आहे चपाती आहे.
हम्म, चपाती नाही डब्यात बघ, भाकर येते.
ए दीदी, तू कपडा दे ना किचनचा मम्मी.
आता हळद टाकायची आपल्याला. एक चमचा हळद टाकू का?
हां.
आणि हे गरम मसाला पावडर आहे अमृता, ती नको आहे कारण चटणीमध्ये आहे.
हां.
धना जिरा पावडर टाकते अर्धा एक एक चमचा. हे काश्मीरी मिरची पावडर टाकते. हे एक चमचा टाकू का? हे तिखट व्हायचं लई किती वाटतं,
हम्म, टाका. हे फक्त कलर येण्यासाठी आहे ना?
पण ती तिखट असते थोडीफार. एक चमचाभर टाकले.
नुसता कलर वे असेल तो.
आणि हे वाटण, हे वाटण आपलं कांदा खोबरं भाजून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आलं लसूण आणि थोडासा खडा मसाला घेतलेला आहे. आपण नेहमी जे करून ठेवतो ना वाटण घरात, ते वाटण टाकू का?
हम्म.
आता परतून घे चांगलं, पाच दहा मिनटं परतून घे. पाच दहा पाहिजे.
हम्म, बोटाला
आता मीठ टाकायचे आणि हे पाणी ओतून घ्यायचं. जे आपण हे नागे बारीक केलेत ना खेकड्याचे, ते पाणी ओतून घ्यायचे. हे बेसनचं त्याच्यातच ओतायचं. आणि जेव्हा रस्स्याला उकळा येईल तेव्हा ह्या खपटे भरलेले आहेत ना ते सोडायचे त्याच्यात. अगोदर सोडायचे नाही, नाही तर सगळं पीठ बाहेर पडतं.
परतले.
परत नाही टाकू का?
हा हा.
हलवीत राहा एकसारखं. टाकू पाणी थोडं.
हम्म.
ढवळायला आता पळी घेऊन येतात.
हम्म.
एक्स्ट्रा पाणी.
बस ना, खपटे बसायला पाहिजे का?
हम्म.
बस का?
बरं झालं. थोडंसं टाका ते आहे ते.
काय खपटे बसतील का? उकळा आलं हो
उकळी आल्यावर टाकणार ना? हां, बरं झालं.
ते ना.
हम्म.
आता हे काय करायचं, उकळा येस तोपर्यंत ढवळत राहायचं एक सारखं. उकळा आला पाहिजे. बेसन लावलंय आपण तरी पण थोडंफार असं होतंच, खेकडेच आहे ते, थोडंफार असं फुटल्यासारखं दिसतं. इथं आपण असं हलवत राहायचं.
हलवलं की फुटत नाही.
हां, हलवलं की फुटत नाही मग. एकदा उकळा आला ना मग टेन्शन नसतं.
आमची खेकडी.
जाळ नाही ते कसं अजून चूल नाही ना व्यवस्थित, तात्पुरत्या विटा लावल्या त्या.
हम्म.
त्याला उकळी आली चांगली मस्त सळसळून उकळी आली. आता काय करायचं, जाळ थोडा कमी करायचा आणि ह्या खपट्या आहेत ना त्या अशा सोडायच्या रस्स्यात आणि दहा ते पंधरा मिनटं मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचा रस्सा. नाहीतर फास्ट जाळ असला की काय होतं, सगळं ते पीठ बाहेर पडतं, मग त्याचा काय उपयोग नाही, जरा चव लागत नाही, मग घट्ट गोळा होतो सगळा. कोथिंबीर. आता रस्सा तयार झाला खेकड्याचा, खपट्या पण शिजल्या चांगल्या, रस्सा पण एक नंबर झालाय आणि पाऊस बघा कसला पडतो. तर हा रस्सा आपला खेकड्याचा तयार झालाय. खपट्या भरून, खपट्या बघा कशा शिजल्यात त्या. हे बघा, बेसन अजिबात बाहेर पडत नाही. आणि आता आम्ही हा उतरून नेणार आहे आणि मस्तपैकी आमची पंगत बसणार आहे सगळ्या परिवाराची. तर तुम्ही पण जेवायला या आमच्याबरोबर, मस्त झोझो पावसात ना. आणि आजची रेसिपी खेकड्याचा रस्सा आणि भरलेली खेकडी कसा वाटला, आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. रेसिपी आवडली आमची जावा जावांची सोनलची तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.